ते पोलिसांच कोणाला सांगत तू जाक्कर काय करायची ती असं पण माझी जिंदगी बरोबरच केली आहे जा बैठलाय तुला इंजिनिअर चक्कर ते बरं लग्न ना तुला सांगायचं काय मी नाही सोबत आता आता येत नाही म्हणजे काय एकटच जाऊ काय रात्री काय होतं आपलं हो ठरलं होतं पण मग मी आता विचार केलाय काय विचार केलाय की मी नाही येऊ शकत तू सोबत बरं तर विचार करत होती ना हो पण तू पण थोडं समजून घे तुला माहिती ना माझ्या घरच्यांनी मला स्थळ बघितलेलं आहे स्थळ बघितलं असलं काय काय चालतं त्यांना हा म्हणून सांगितले माझं काय नाही माझ्या तू आता मी काय हा हे बघ मी तुला क्लिअर सांगते माझ्या घरच्यांनी स्थळ बघितले मुलगा चांगला आहे इंजिनियर आहे पुण्याला जॉब करतोय आणि घरच्यांना पण सगळ्यांना आवडले आणि मला पण आवडले मग इंजिनियर नवरा म्हणून तू हा म्हणली म्हणून सांग ना मला अरे पण मग तू तुझं काय माझं काय एवढा दिवस मग तू असं मला आदवजत नसता ना तू इंजिनियर आहे म्हणून तिकडे लांगला तयार झाली अरे पण मग घरच्यांनी पण माझा चांगलाच विचार केलाय काय घरच्यांनी चांगला केलाय आणि एवढा दिवस मग तुला एखाद्या नोकरदाराचं बघून त्याच्यावर प्रेम करायचं म्हणजे काय लागली ला ला मग मला वाटलं होतं तू करशील जॉब दुसरा तू जर दुसरा जॉब केला असताना घरचं स्थळ म्हणजे घर जर मागणी जर टाकली असते तर मी कोणता का जॉब करणार जॉबच काय तुला तुला काय काही नाही पडून दिलं म्हणजे बस बसना असं बोलून नाही चालत असं बोलून नाही चालत म्हणजे तू डायरेक्ट नाहीच म्हणून सांगतेला का तिथं तुड़ार दोन दोन म्हणून बसवला तिकडे ती साक्षीदार घरच्यांकडून पैसे कोण ढागेने केलं तर त्याचं काय घरच्यांना सांगितलं की मी आता लग्न करून पूर घ्या सगळ्या पावण्या रवळ्यात माहिती मोकरा माझी इज्जत करते का जाऊ दे त्यांना नाही म्हणून सांगतो नाही म्हणून सांगू म्हणजे नाही म्हणून कस सांगायचं मी नाही लग्न करू शकत तुझ्या सोबत अरे तू नाही लग्न करू शकत तो नाही लग्न केला मला प्रत्येक कोण पूर्वी भेटणार तो आता अख्या पाहून चर्चा झाली पण मी काय बोल आता माझ्या घरचे नाहीच म्हणणार आहे आणि उगर ते बरं वाईट करण्यापेक्षा मला वाटतं तू तु तुझ्या मार्गाला लागव आणि मी माझ्या माझ्या तुला आधीच कळायला पाहिजे होत जाऊ दे झाली आठ दिवस जर आधी सांगितलं असतं ना तरी मग आज मी बघितलं दुसरी एखादी पोरगी तू चव जायचं काम केलंय तुझा शेवटचा निर्णय काय हो नाही करणार मी तुझ्या सोबत लग्न आणि मग जे आपल्या बरोबर जे मेसेज चॅटिंग कॉल रेकॉर्डिंग फोटो आहेत त्याचं काय ते डिलीट करून टाक काय डिलीट करून टाक तुझं लग्न पण आता कसं होतंय ना ते बघतो ना मी पण म्हणजे तू ब्लॅकमेल करणार आहे ब्लॅकमेल नाही करणार तू चल नाही तुझ्या कोणचा पाहून येणार ना त्याच्याबरोबर त्याला फोटो दाखवतो डायरेक्ट त्याच्याबरोबर लग्न होऊन देत नाही तुझं हे बघतो असं काही करू नको असं करून गोष्टी सांगणार तू कोण मला तुला जी करायची ती तो केलंय ना अरे पण तुझ्यावरच येणार आहे तू जर असं काय केलं तोच पोलीस केस होईल तुलाच दे तू नाही ना मी तसं घाबरत नाही फक्त मला कळून दिलं लग्न जमतोय आणि काय तुझ्या त्या फोटो पाठवतो मी सगळं हे बघ तू असं काही करू नको नाहीतर मला पण पोलीस पोलीस स्टेशनला जा अरे ते पोलीस असं कोणाला सांगितली तू जा कर काय करायची ती असं पण माझी जिंदगी बरोबरच केली ना जा बैठलाय तुला इंजिनियर जा करते बरं लग्न मी पण बघतो कसं लग्न होतंय आणि परत म्हणू नको माझ्याबरोबर चल म्हणून पळून परत नाही मोकळा मी लिख ऐला ह्यासाठी जे नाही ते केलं आणि हिला नोकरी द्याच पाहिजे तर आमच्या सारखे पोरं काय करतात कोणास्टोक आमच्या सारख्याला मन नाही हा आता घरच्यांना काय सांगू सगळं करून ठेवलं होतं अवघड चला घरच्यांनी बघितलं पोरकी चांगली होती तिला तरी आता हा म्हणतो